नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण बटाटा साबुदाण्याचे पळी पापड करणार आहोत. यासाठी मी हा अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये साबुदाणा बुडेल एवढं गरम पाणी टाकलेलं आहे आणि असा हा साबुदाणा रात्रभर मी भिजवून घेतलेला आहे. या पापडासाठी मी 1 किलो बटाटे घेतले आहेत. अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटे हे प्रमाण अगदी योग्य होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. सर्व बटाट्यांचा मी किस करून घेणार आहे. साली काढल्यानंतर बटाटे मुद्दाम पाण्यात ठेवले आहेत, त्यामुळे ते काळे पडत नाहीत. मोठ्या खिसणीने बटाट्याचा अशा प्रकारे किस करून घ्यायचा. मी सर्व बटाट्यांचा किस करून घेतलेला आहे आणि हा किस 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने धुतल्यामुळं बटाट्यामध्ये जो स्टार्च आहे तो निघून जातो. याशिवाय बटाट्याचा जो लालसर रंग आहे तो सुद्धा निघून जातो. बटाट्याचा किस जोपर्यंत आधणात शिजण्यासाठी आपण टाकत नाही तोपर्यंत तो पाण्यातच ठेवायचा. साबुदाणा या ग्लासाने मोजून घेतला होता. 2 ग्लास साबुदाणा होता. 1 ग्लास साबुदाण्याला 4 ग्लास पाणी. अशा प्रकारे मी आता 8 ग्लास पाणी मोजून घेत आहे. हा पहिला ग्लास आणि हे 7 ग्लास पाणी झालेलं आहे. आता 8वा ग्लास मी ओतत आहे. 8 ग्लास पाणी मी गॅसवर पापड शिजण्यासाठी आधण म्हणून ठेवत आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. या आधणामध्ये चवीसाठी मी खडी मीठ टाकत आहे. सर्व साबुदाणा हाताने असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे आधणात टाकल्यावर त्याच्या गुठळ्या होत नाहीत. पाण्याला उकळी आली की सर्व साबुदाणा टाकून घ्यायचा. साबुदाणा टाकल्यानंतर एकसारखं हलवत राहायचं, पार तळापर्यंत नीट हलवून घ्यायचं, नाहीतर साबुदाणा तळाशी राहून करपण्याची शक्यता असते. आपला साबुदाणा आता पूर्णपणे शिजलेला आहे. दाणे असे पारदर्शक दिसायला लागले की हीच खूण आहे आपल्या पापडाचा चीक चांगला शिजल्याची. चीक जर चांगला शिजला तर आपले पापड अजिबात चिरत नाहीत, म्हणून चीक पूर्णपणे शिजू द्यायचा. आपला चीक आता पूर्णपणे शिजलेला आहे. आता मी या चिकामध्ये बटाट्याचा किस टाकत आहे. बटाट्याचा किस टाकल्यानंतर एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर बटाट्याचा किस तळाशी राहतो, त्याच्यात गुठळ्या होतात, करपतं, म्हणून एकसारखे सतत ढवळत राहायचं, म्हणजे आपला चीक एकसारखा चांगला शिजतो. या बेडगी लाल मिरच्या मिक्सरमध्ये अशा जाडसर बारीक करून घेणार आहे.
जाडसर बारीक केलेली बेडगी मिरची मी आता टाकत आहे. तुम्ही बेडगी मिरचीऐवजी बारीक केलेली हिरवी मिरची, चिरलेली कोथिंबीर किंवा जिरे जर तुम्ही उपवासाला वापरत असाल तर ते सुद्धा टाकू शकता. त्यामुळे आपले हे जे पापड आहेत ते आणखीन चवदार होतात. मी फक्त बेडगी मिरचीच टाकणार आहे. एकसारखं सतत ढवळत राहायचं म्हणजे करपत नाही. 4-5 मिनिट झाकण ठेवायचं म्हणजे आपले बटाटे साबुदाणे व्यवस्थित शिजतात. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं. झाकण काढल्यानंतर आपला हा जो पापडाचा चीक आहे तो चांगला शिजलेला आहे. याचा रंगावरूनच कळतंय बघा आपल्याला की तो शिजलेला आहे म्हणून. आपला चीक शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी आणखीन एक खूण म्हणजे थोडासा चीक एका चमच्यात घ्यायचा आणि एका ताटात असा पसरून बघायचा. चीक पसरला तर समजायचं अजून शिजायची गरज आहे आणि चीक जर पसरला नाही तर समजायचं आपला चीक पूर्णपणे शिजलेला आहे. आपला चीक हा पसरत नाही म्हणजे तो पूर्णपणे शिजलेला आहे, ही खूण आहे. आपला पापडाचा चीक आता पूर्णपणे शिजला आहे. चला तर आता आपण पापड घालण्यासाठी टेरेसवर जाऊया. पापड घालताना चीक एका छोट्या भांड्यात घ्यायचा आणि चमच्याने थोडा थोडा करत एक एक पापड घालायचा. सर्व पापड जास्त जवळ नाही घालायचे, थोडं अंतर ठेवायचं, नाहीतर ते एकत्र चिकटतात. थोडं थोडं अंतर ठेवायचं म्हणजे ते व्यवस्थित वाळतात. अशा प्रकारे सर्व पापड मी घातले आहेत. बटाटा साबुदाण्याचे पापड 2 दिवसामध्ये चांगले पूर्णपणे वाळलेले आहेत. आता हे पापड तळण्यासाठी तयार झालेले आहेत. हे पापड फक्त दिसायलाच छान नाही तर तळल्यावर चवीला सुद्धा अतिशय सुंदर लागतात. तुम्हाला या व्हिडिओमधील माझी बटाटा पापड बनवण्याची पद्धत जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा एक वेळा अवश्य बनवा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.